CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
आज महाराष्ट्रातील सर्व शाखा बंद राहतील आणि पुणे जिल्ह्यातील उद्या पण बंद राहतील. आज आणि उद्या 2 दिवस बंद राहतील सर्व शाखा.
आपले आणि अजितदादांचे संबंध घनिष्ठ होते आणि ते.
खूप 2006मध्ये त्यांनी मला MLCचं तिकीट दिलं होतं. त्यावेळेस मी निवडणुकीला उभा होतो. दुर्दैवाने एक 7 मताने मी त्या ठिकाणी पडलो. तेव्हापासून मी राष्ट्रवादीशी जोडला गेलो होतो आणि त्यांच्या आणि माझे फार चांगले संबंध होते. आत्ता 4 दिवसापूर्वीच जळगाव खानदेश येथील राष्ट्रवादी कार्यालयाच्या बाबतीमध्ये त्यांची माझी चर्चा झाली होती. त्या जागेमध्ये एक कायदेशीर डिस्प्यूट आहे, तो मिटून त्याचा टायटल क्लिअर करायचं होतं. त्या संदर्भात त्यांचा फोन आला होता आणि त्यांना पुढच्या आठवड्यामध्ये मी येण्याचं सांगितलं होतं. परंतु असं घडेल याची कोणीच कल्पना करू शकत नाही. जे काही घडलं ते महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टीने अतिशय वाईट आहे. खूप मोठी पोकळी निर्माण झाली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती द्यावो आणि buldana परिवारातर्फे आम्ही विनम्र श्रद्धांजली त्यांना अर्पित करतो.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.